शेतकऱ्यांना काहीच दिलं नाही, त्याचा जागर करण्यासाठी उद्धव ठाकरे संभाजीनगरात येतात.
शेतकऱ्याबद्दलचं सरकारची जी भूमिका आहे ती सरकारने जाहीर केलेली आहे. मला वाटतं प्रथमतःच शेतकऱ्यांसाठी इतकी भरीव मदत सरकारने जाहीर केली.
मला माहिती आहे.
आम्ही ही मदत दिल्यानंतर सुद्धा स्वतः सरकार हा विचार करतं की आणखीन काही देता येईल का, याच्याबद्दलचं सरकारचं धोरण सुद्धा वरिष्ठ नेते ठरवतील. परंतु अशा वेळेला जेव्हा शेतकरी संकटात आहे, शेतकऱ्याची शेती वाहून गेलेली, पिकं सर्व पडलेली आहेत, फळबागा नष्ट झालेल्या आहेत, अशा वेळेला राजकारण करण्यापेक्षा सर्वांनी एकत्रित येऊन शेतकरी कसा त्याच्या पायावर उभा राहील याकडे लक्ष देणं मला वाटतं गरजेचं आहे. राजकारण करायला इतर माध्यम आहेत ना, पण जो हंबरडा शेतकऱ्यांनी फोडलाय त्याला सांत्वन किंवा त्याला सह-, त्याला सहकार्य करण्यापेक्षा इतर राजकारण करण्याकडे या लोकांचा कल आहे. उद्या येतील, सरकारला दोन चार शिव्या देतील, शिंदे साहेबाला एक दोन शिव्या देतील आणि टोमणे मारतील, झाला त्यांचा मोर्चा. तुम्ही शेतकऱ्यासाठी काय करताय? शेतकऱ्यासाठी तुमची भूमिका काय? तुमच्या सरकारच्या काळामध्ये आलेले जे अडचणी होत्या तुम्ही किती सॉल्व्ह केल्या, त्या प्रश्नाची उत्तर द्या ना. म्हणजे जेव्हा सत्तेत असतात त्या टायमाला काही करायचं नाही आणि जेव्हा सत्तेत नसेल त्या टायमाला वा शेतकऱ्यासाठी असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, या सर्व गप्पा ज्या आहेत त्या लोक शेतकऱ्यांना कळाल्या आहेत. आज आज प्रत्येक मंत्री असेल, प्रत्येक आमदार असेल, प्रत्येक कार्यकर्ता असेल, हा शेतकऱ्यांजवळ गेलेला आहे, शेतकऱ्यांना भेटतोय, शेतकऱ्यांची अडचणी समजून घेतोय. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं त्याच्या पुढे जाऊन वैयक्तिक मदतीचा सुद्धा ओघ त्याने सुरू केलेला आहे. म्हणून शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी त्यांच्याशी त्यांच्याबरोबर बरोबर राहा, त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे. नव्हे मोर्चा काढायचा आणि लोकांना आपल्या पक्षाचं शक्ती प्रदर्शन दाखवण्याचा हा केविलवाना प्रयत्न आहे.
सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलेला आहे. आम्ही निवडणुकीदरम्यान काही आश्वासन देत असतो, गावात नदी आणून द्या अशी मागणी केली, तसं आश्वासन देखील आम्ही देतो, अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे.
नाही, याची याची दखल मुख्यमंत्री घेतील, निश्चित घेतील. मंत्र्यांनी काय विधानं करावे, नाही करावे आणि अशा वेळेला कोणतं विधान केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे, याच्या सक्त सूचना मुख्यमंत्री साहेबांनी आणि इतर उपमुख्यमंत्री साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी पण, अजितदादांनी पण सर्वांना दिलेल्या आहेत.
अशा वेळेला वादग्रस्त एखादं विधान करून सरकारला त्रास होईल असं करू नये असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सूचना दिल्यात आणि म्हणून अशा या स्टेटमेंटची ते निश्चित दखल घेतील.
महायुतीमध्ये निधी वाटपावरून धुसफूस सुरू आहे आणि पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदारांना निधी दिला जातो, त्यामुळे जुने आमदार नाराज आहे अशी चर्चा सुरू आहे.
नाही नाही, सरकारने धोरण यासाठी स्पष्ट केलेलं आहे की मागच्या वेळेला इलेक्शनचं वर्ष होतं, त्यावेळेला जुन्या आमदारांना भरभरून सर्वांना निधी दिलेला आहे. जे नवीन आमदार निवडून आले त्यांनी त्यांच्या मतदारसंघात काय करायचं, आता या बाकीच्या योजनेला जो काही पैसा डायव्हर्ट केला जातोय त्यामुळं असलेलं आर्थिक संकट यामुळे पहिल्यांदा नवीन आलेल्या आमदारांना त्यांनी काही आश्वासन दिलेले असतात, त्यांच्या मतदारसंघामध्ये काही लोकांना सांगतात की आम्ही हे करू ते करू, तर त्यांना प्रायोरिटी द्यावी असं सरकारचं एक मत बनलेलं आहे आणि तशा सूचना सर्वच वरिष्ठ नेत्यांनी खाली सर्वांना दिलेल्या आहेत आणि म्हणून हा काही कालावधीनंतर जुन्या आमदारांना सुद्धा निधी देण्याचा सरकारचा मानस आहे.
संजय राऊत असं म्हणतात की मराठवाड्यातली पूरस्थिती गंभीर आहे, परंतु सरकार गंभीर नाही आहे. पंतप्रधानांच्या स्वागतासाठी सरकार व्यस्त होतं आणि मराठवाड्यातल्या पूरग्रस्तासाठी पंतप्रधान घोषणा करतील असं वाटतं, पण तसं काही झालेलं नाही आणि देवेंद्र फडणवीसांनीही जे पॅकेज दिले ती धूळफेक करणार.
एक लक्षात घ्या, पंतप्रधान आले त्यांचा प्रोग्राम हा वेगळा विषय असतो. मुख्यमंत्री जाऊन पंचनामे नाही बनवत, जी यंत्रणा असते प्रॉपर यंत्रणा, ते सगळं काम त्याच्या एकदम स्पीडने चाललेलं आहे त्यांचं आणि म्हणून त्यांनी तातडीने सरकारने जे आदेश दिले त्या त्या कामामध्ये सगळे अधिकारी गुंतलेले आहेत. महाराष्ट्रातले सर्व अधिकारी पंतप्रधान येणार आहे चला कार्यक्रमाला, असं काही झालेलं नाही. परंतु ज्यांना फक्त टीका करायची, आज पंतप्रधान आले त्यांनी रेल्वेच्या घोषणा केल्या, त्यांनी इतर बाबीच्या घोषणा केल्या, आज महाराष्ट्राला देऊन जे गेलेले ते, म्हणून त्यांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे. त्याच्यावर टीका कसली करता तुम्ही? अहो हे हे मिळणं सुद्धा काही कमी गोष्ट नाही. म्हणून हा एखादा प्रोटोकॉल जर सरकारने चांगल्या पद्धतीने जर केला असेल किंवा गेले असतील किंवा कार्यक्रम चांगला सुरू झाला असेल त्याच्यावर टीका करणं योग्य नाही. महाराष्ट्र जर प्रगतीपथावर जायचं असेल तर त्यासाठी ह्या सर्व गोष्टी करणं गरजेच्या असतात आणि त्या केल्या पाहिजेत. म्हणून अशा टीकेकडे लोक लक्ष देत नाहीत.
ते असं
स्तंभपूजनावेळी तुम्ही असं म्हणालात की एकही बिस्किटचा पुडा सोबत न घेऊन येणारा नेता येऊ राहिला आहे. तर खैरे त्याच्यावर असं म्हटले की ज्यांनी तुम्हाला मोठं केलं तुम्ही त्यांचं चांगलं कौतुक करायला पाहिजे, नाही तर तुम्ही त्यांना पक्षाला रॉयल्टी द्यायला पाहिजे की तुम्हाला त्यांनी मोठं केलं म्हणून.
अहो आम्ही पक्षाला रॉयल्टी तर देतोच असतो होतो ना, पक्षाला काय आम्ही रॉयल्टी दिली नाही असं म्हणायचं आहे का? खैरेने किती रॉयल्टी दिली? बिचारा आज जे त्याचे हाल आहेत ना हे रॉयल्टी दिल्यामुळे आहेत. म्हणून काय आज तुम्ही शेतकऱ्याला काय देताय?
तुम्ही जाऊन आता फक्त पीक घेणार, एखादं मोसंबीचं झाड हातात दाखवू पाहणार, एखादं डाळिंबाचं पाडणार, एखादं मक्याचं कणीस पाहणार आणि त्याचे फोटो सामनात छापणार. याच्याने शेतकऱ्याला दिलासा मिळतो का? शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. आणि हे या लोकांना ते सवय नाही ना. ही लेना बँक आहे, देना बँक थोडी.
बरं, ते रॉयल्टीचं कसं आहे, म्हणजे किती रॉयल्टी द्यावं लागायची, खैरेने किती दिली असावी, तुम्हाला किती द्यावं लागते?
म्हणजे उद्धव ठाकरे रॉयल्टी
आता रॉयल्टीचा तुम्हाला बॅलन्स शीट देणं अपेक्षित आहे का?
नाही पण थोडक्यात सांगा ना.
आता हे जे ज्यांनी ज्यांनी रॉयल्टी दिली त्यांना त्यांना सर्वांना विचारा.
कमीत कमी जास्तीत जास्त काय
तुम्ही पण म्हणलात आम्ही पण दिलेले, तर तुम्हाला
आता मग आता आता ह्या सगळ्या काही गोष्टी असतात ते बोल बोलायचे नसतात, परंतु हे टोल टॅक्स टाईप सगळं टॅक्स असतो ना, ते सगळीकडे ते ती पद्धत त्यांच्याकडे काही नव्हती असं काही भाग नाही.
सगळीकडेच आहे की त्यांच्याकडे होते?
प्रामुख्याने ज्या पक्षामध्ये मी काम करतो त्याच्याबद्दलच बोलेन ना, मी इतर पक्षाबद्दल का बोलू?
तर ब्रिटनचे पंतप्रधानांचा पोस्टर मुंबईत लागले होते, त्याच्यावर संजय राऊत म्हणाले की ब्रिटनचे पंतप्रधान शिंदे गटात प्रवेश करणार आहेत का?
असं आहे की संजय
रात्रीची संजय राऊतची उतरली नसल्यामुळे त्यांनी केलेलं ते विधान आहे.
संजय राऊत असंही म्हणाले की रामदास कदम यांनी जी थुंकी उडवली ती त्यांना गिळवावी लागली बाळासाहेबांच्या टीकेवर.
संजय राऊतच्या बोलण्यावर जास्त लक्ष देऊ नका. संजय राऊत हा काही दिवसात तुम्हाला दिसेल त्याने उबाठाचे दुकान बंद केलं म्हणून म्हणून त्याची जी काही पद्धत आहे काम करण्याची ती पक्ष संपवण्याकडे वाटचाल करणारी आहे. म्हणून त्याच्या प्रत्येक टीका, प्रत्येक स्टेटमेंट हे पक्षाला डुबवण्यासाठी असतं.
रवींद्र धंगेकरांचा असा आरोप आहे की चंद्रकांत पाटलांनी निवडणुकीमध्ये गुंड वापरले, तो समीर पाटील नावाचा जो व्यक्ती आहे तो गुंडांच्या संपर्कात आहे, त्याची संपर्कात त्याची मदत घेतली, भाजपचे लोक खाजगीमध्ये हे धंगेकरांना कबूल करतात असं धंगेकरांचा आरोप आहे.
बरं, आज जे तुम्ही
नाही, ते त्यांचं वैयक्तिक काय मत आहे किंवा तिथलं राजकारणाबद्दलची मला काय कल्पना नाही.
नाही आज जे मेळावा होतोय, जे होर्डिंग लागले सगळे, त्यावर सगळे आमदारांचे फोटो आहे, सत्तारांना वगळून, म्हणजे ग्रामीणचे सगळे आमदार आहे पण अब्दुल सत्तारांचा फोटो नाही.
ते चुकून राहिलं असेल,
नाही, ते तुमचेच बॅनर आहेत व्यक्तिगत.
हा ते चुकून राहिलं असेल, कार्यकर्ता टाकताना त्याचा राह चुकून राहिला असेल.
पण बऱ्याचदा अब्दुल सत्तार गैरहजर दिसत आहेत. काल परवा तुम्ही उद्घाटन केलं, त्याला इतर आमदार होते, अब्दुल सत्तार नव्हते, इतर तुमचे बॅनर आहेत त्याच्यावर अब्दुल म्हणजे जवळपास अब्दुल सत्तार बॉयकॉट केल्यासारखी परिस्थिती आहे तुम्ही.
नाही नाही, काही कामात असतील ते बिझी असतात, त्या त्या भागामध्ये पूर आलेला आहे म्हणून ते कामात असतील म्हणून आले नसतील, त्याच्यावर आम्ही काही आक्षेप घेण्यासारखं काही नाही.
पण म्हणजे त्यांना बोलवलं होतं का, निमंत्रण दिलं होतं का आपण?
सर्वांना निमंत्रण दिलं जातं. इथं पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला, आमदारांना निमंत्रण देत असतो आणि काही वैयक्तिक कामासाठी काही एखादा जर ॲबसेंट असला तर त्याचा एवढा गैर गैरसमज करून घेण्यासारखं काही नाही.
काय अब्दुल सत्तार मुद्दामून अब्दुल सत्तार मुद्दामून पक्षाच्या मुख्य कार्यक्रमांपासून लांब जात आहेत काही असं नाराज वगैरे आहेत पक्षावर असं काही आहे?
सहकार मंत्र्यांनी पुन्हा एक
नाही, त्याची काही कल्पना नाही.
सहकार मंत्र्यांनी एक पुन्हा वादग्रस्त विधान शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून केलंय आणि ते म्हणतात की कर्जमाफीचा लोकांना नाद लागला आहे आणि आम्हाला निवडून यायचं असेल
झालं, बोलले ते.
झालं ना ते झालं बोल
आम्हाला निवडून यायचं असेल तर आम्ही आश्वासनं देतो, असंही ते पुढे म्हणाले.
नाही, याची याची सरकार दखल घेईल, मुख्यमंत्री साहेब स्वतः दखल घेतील आणि त्या कशा अर्थाने त्यांनी बोललंय याचं सुद्धा ते सर्व माहिती तिथे निश्चितच घेतील.
मराठा आरक्षणासाठी जो जी आर काढलाय तो रद्द करण्यासाठी नागपूरमध्ये ओबीसी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेले आहेत.
जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊ नये ही सरकारची भूमिका आहे आणि सरकार त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. त्या संदर्भामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना, ज्या ज्यांनी मग बंजारा समाज असेल, ओबीसी समाज असेल, माळी समाज असेल, मराठा समाज असेल, या सर्वांच्या वेगवेगळ्या पातळीवर मुख्यमंत्री स्वतः बैठका घेत आहेत. सर्वांना एकच त्यांनी सांगितलेलं आहे की कुणाला कुणाच्यालाही आरक्षणाला धक्का न लावू देता आपण सर्व करतोय, म्हणून ह्या सगळ्या चर्चेमधून ह्याचा तोडगा निघेल. पण काही लोक त्याचा राजकारण करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्यांना विनंती की जातीमध्ये तेढ निर्माण करू नका, सर्वांनी एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने राहावं ही सरकारची भूमिका आहे.
धरणांच्या परिसरामध्ये आता दारू विक्रीला परवानगी देण्यात आलेली आहे. दारूच्या परिसरातले हॉटेल्स असतील किंवा जे पर्यटन स्थळ विकसित करायत त्या ठिकाणी सुद्धा दारू आता भेटली दिली जाणार आहे.
नाही, सरकारचं ते धोरण असेल तर त्यांना मग त्याच्यावर आक्षेप घेण्यासारखं काही नाही.
पण मग त्या ठिकाणी देऊ नये वगैरे असे पूर्वीचे धोरणं होते.
ठीक आहे ना, काही काही काळ कालानुसार काही बदल करावे लागतात आणि पर्यटनाला जर चालना द्यायची असेल, काही असं काही केलं असेल तर त्याच्यामध्ये एवढं काहीतरी आगडोंब करण्याचं काही विशेष कारण नाही. चलो,
मराठवाड्यातील अतिवृष्टीची यादी काल नवीन जी आर आला आहे, त्यात नांदेड जिल्ह्याला वगळलं आहे आणि नांदेडमध्ये अतिवृष्टी पण झाली होती शेतकऱ्यांना.
नांदेडमध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी झालेली आहे, त्या संदर्भामध्ये सरकार गंभीर पण आहे. पहिल्यांदा मदतीचा जो ओघ आहे, पहिला पहिला टप्पा जो जवळपास पाचशे कोटी रुपये फक्त नांदेडसाठी दिले होते आणि म्हणून नांदेडला वगळण्याचा प्रश्न येत नाही. नांदेडमध्ये सर्वात जास्त पुराचा तडाखा बसलेला आहे. चलो,
सर, ह्या तो ह्याचा प्रश्न आहे ना, रोहित पवार यांची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत कोर्टाने.
रमी प्रकरणात प्रामाणिकराव कोकाटेच्या
म्हणजे रमी प्रकरणात रोहित पवार यांची चौकशी करा असं सांगितलंय कोर्टाने. ते प्रकरण वाढत चाललंय.
पोलीस चौकशी करणार आहेत आता रोहित पवारांची.
आता जे होईल ते समोर पाहता येईल. काही वेळ काही लोकांना बेछूट आरोप करण्याची सवय लागलेली आहे. उठायचं, कुणाला काही आरोप करायचे आणि आपलं टी आर पी वाढून घ्यायचा, ही काही लोकांना आता सवय लागली. ड्रग्सची सवय सारखी ही एक सवय काही लोकांना जडलेली आहे आणि म्हणून यांचा कधी ना कधी हे पडदा हे लोकांसमोर उघडा होणारच आहे. उठलं रोज एकावर आरोप करायचे आणि मी काहीतरी संशोधन करतोय किंवा मी काहीतरी मोठा नेता आहे असा आविर्भाव आणायचा, हे काही लोकांची सवय झालेली आहे.
बरं, अतिवृष्टीमुळे शेती बाधित झाली आहे, नुकसान झालंय आणि आपल्याकडे क्रीडा संकुलाचा अभ्यास करण्यासाठी राज्याचे युडा क्रीडा युवक कल्याण खात्याचे मंत्री अधिकारी कोकाटे साहेब दुबई तसेच कतारच्या दौऱ्यावर रवाना झाले. महत्वाचे म्हणजे दौऱ्याला जाण्यात अडचण नाही, पण तिथं जो खर्च येणार आहे तो पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलाच्या सोयी सुविधांसाठी जो निधी होता तो निधी वापरून यांची परदेशवारी सुरू आहे.
नाही, त्याच्या संदर्भात मला काही कल्पना नाही. सरकार ते आल्यानंतर कदाचित त्याच्यावरचं स्पष्टीकरण ते स्वतः देऊ शकतील.